नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे परत एकदा सर्वांचं आपल्या आवडत्या चॅनलवरती. तर या ठिकाणी आपण नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये ज्या ज्या विद्यार्थ्यांनी अर्ज केलेला आहे स्टाफ नर्स या पदासाठी, तर त्या पदासाठी असलेला जो काही कॉमन सिलेबस आहे तांत्रिकचा, थोडाफार फरक जरी असला तरी स्पेशली या दोन्ही पदांसाठी जे काही तांत्रिकचं स्वरूप आहे किंवा जे काही I M P I M P तांत्रिक प्रश्न आहेत ते आपण या ठिकाणी कव्हर करत आहोत. जवळपास सत्ताविसावा भाग आपण या ठिकाणी पाहणार आहोत. या अगोदरचे भाग आपल्या ऑलरेडी चॅनलवर अपलोड केलेले आहेत. स्टडी विथ गुरु म्हणून आहे, त्या ठिकाणी सुद्धा आहेत आणि या चॅनलवर सुद्धा आहेत. त्या दुसऱ्या चॅनलला ज्यांनी ज्यांनी व्हिजिट केलं नसेल करून घ्या, त्या ठिकाणी स्वतंत्र प्लेलिस्ट आहे. ओके, त्याची लिंकसुद्धा खाली मी प्रोव्हाइड केलेली आहे. तर बघा, पहिला प्रश्न काय म्हणतो की इंडियन मेंटल हेल्थ कायदा कोणत्या वर्षी लागू झाला? तर लक्षात ठेवा, इंडियन मेंटल हेल्थ जो कायदा आहे तो जवळपास हा मंजूर झालेला होता कधी? एकोणीसशे सत्त्याऐंशी म्हणजेच तेव्हापासून. आणि नंतर हा जो लागू वगैरे झाला तर हे ब्याण्णव करण्यापेक्षा एक त्र्याण्णवला जो आहे तो लागू म्हटलं आपल्याला लागू. ओके, हा झाला संपूर्ण भारतामध्ये, संपूर्ण भारतात. आणि परत हा जो एकोणीसशे सत्त्याऐंशीला जो झाला आहे ना तो एकाच विशिष्ट प्रदेशासाठी वगैरे लागू करण्यात आलेला होता. ओके, हे लक्षात ठेवा. आता याचं स्पेशली नेमकं उत्तर नेमकं काय, तर याच दिवशीपासून लागू झाला. आता संपूर्ण भारतात म्हटलं तर हे एकोणीसशे त्र्याण्णव लक्षात ठेवा. ओके, परत अजून कन्फ्युजन राहायला नको, आलं लक्षात? हां, परत मानवी रक्तातील संपूर्ण बिलिरुबिनचं प्रमाण जे आहे ते डॅश एम जी प्रत्येक किंवा जे काही हजार सॉरी शंभर मिलीलिटर असतं, तर त्याच्यामध्ये जे काही बिलिरुबिनचं प्रमाण आहे ते किती असतं? तर सिम्पल पद्धतीनं सांगायला गेलं तर शून्य पॉईंट एक ते एक पॉईंट शून्य एम जी मिलीग्राम एवढं असतं. आलं लक्षात? हां, आता याचे वेगवेगळे सुद्धा प्रमाण आहेत, जसं की हे सुद्धा येतं बरं झिरो पॉईंट तीन ते जवळपास वन पॉईंट टू एवढं मिलीग्रामसुद्धा याचं प्रमाण असतं. परंतु ऑप्शनमध्ये जो काही नजीकचा ऑप्शन असतो ना तो चूज करून पुढं निघून जा. ओके, हां, परत अजून कन्फ्युजनमध्ये नका पडू. परत आता बघा, अशाच पद्धतीचे माझ्याकडे ए एन एमसाठी जी एन एमसाठी ऑलरेडी तांत्रिक आहेत. शेवटच्या दिवसात हे सगळं वाचून घ्या, प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतोय म्हणजे कुठं ना कुठं हे महत्त्वाचं मटेरियल आहे. सगळं इथं कव्हर करणं अशक्य आहे, त्यामुळे त्यातलेच काही प्रश्न इथं घेतोय, ते तुम्हाला दर्जा कळावा प्रश्नांचा. सो तुम्ही त्यावर पाहावं की हां हे परीक्षेला उपयोगी पडतं, हे वाचणं तुम्हाला अनिवार्य आहे, हे जे हे लक्षात यावं म्हणून इथं मी प्रश्न या ठिकाणी घेतोय. ज्यांना कोणाला हवे असतील त्यांनी या ठिकाणी कॉन्टॅक्ट करा. आता बघा, सिंपल सांगायला गेलं तर R B C R B सीचं जे काही प्रमाण आहे रक्तामध्ये जवळपास चार पॉईंट पाच ते किती पाच पॉईंट पाच हे अशा पद्धतीचं दशलक्ष बरं, हे दशलक्ष पेशी आर बी सी पेशी हे असतात.
कसं? प्रति मायक्रोलिटरला, लक्षात ठेवा, प्रति मायक्रोलिटरला किती पेशी असतात? चार पॉईंट पाच ते पाच पॉईंट पाच दशलक्ष पेशी. हे थोडं लक्षात ठेवून घ्या. परत आपण ऑलरेडी पाहिलं आहे, जसं की एच बीचं प्रमाण बारा ते सोळा हे काय जवळपास मिलीग्राम हे प्रत्येक डेसिलिटरला असतं. डी एल म्हणजे डेसिलिटर. ओके, आणि प्रत्येकाचं मोजमाप वेगवेगळ्या एककामध्ये केलं जातं, त्यामुळे व्यवस्थित बघा. परत अजून सांगायला गेलं तर जे काही लोह लोह असतं ना, तर लोहाचं जे प्रमाण आहे ते जवळपास शंभर ते दीडशे मिलीग्राम जे प्रत्येक डेसिलिटरला. ओके, हां, हे सगळं नोट डाऊन करून घ्या. हे का सांगतोय तुम्हाला माहिती असू द्या, यावर खूपदा प्रश्न पडलेत. परत खालीलपैकी कोणत्या भारतीय महिलेने परिचर्या म्हणजे स्टाफ नर्स प्रशिक्षणास प्रवेश घेतला? सर्वात पहिली भारतीय म्हणतोय तर त्या होत्या बाई काशीबाई गणपत. ओके, या ज्या होत्या ते त्यांनी सर्वात अगोदर स्टाफ नर्स प्रशिक्षणास प्रवेश घेतलेला होता. आणि अजून सांगायला गेलं तर स्टाफ नर्स अधिपरिचयके जनक वगैरे नाईटिंगल जे आहेत त्यांना म्हणतात. ओके, यांचा जन्मदिवस हाच काय त्या ठिकाणी परिचारिका दिन म्हणून साजरा करतो, हे ऑलरेडी सांगितले, त्यामुळे मागचं पाहून घ्या. परत खालीलपैकी कोणते औषध हे उतारा म्हणून टिक ट्वेंटी घेतल्यामुळे झालेल्या विषबाधेत देतात? म्हणजेच काय, टिक ट्वेंटी नावाचं जे काही औषध आहे ॲज it is, तर हे काय करतं, जे काही तुम्ही रसायनं, जे कीटकनाशक वगैरे आपण म्हणतो ना, कीटकनाशक, ओके, हां, तर हे जे काही इंड्रेल वगैरे पितात ना, तर ते त्यांना बाहेर करण्यासाठी, ते बाहेर काढण्यासाठी पाम इंजेक्शनचा वापर केला जातो, लक्षात ठेवा. ओके, हां, परत राहिला प्रश्न पेरिनॉम. पेरिनॉम नावाचं जे आहे ते तुम्हाला जर उलटी, मळमळ, ओके, मळमळ हे अशा पद्धतीचे दिसत असतील, सिम्पटम्स असतील, तर हे पेरिनॉम नावाचं इंजेक्शन किंवा टॅबलेट दिलं जातं. परत एक कंपोज नावाचं जे आहे ना ते बघा अल्कोहोल, अल्कोहोलसाठी वापरतात. अल्कोहोल वेगळं आणि हे जे कीटकनाशक वगैरे रसायनं आहेत हे वेगळं, लक्षात ठेवा. कधी कधी हा प्रश्न तुम्ही ग गडबडीत टिकमार्क नका करू, हा फक्त अल्कोहोल बाहेर काढण्यासाठी वापरला जातो. पेनिसिलिन हे काय अँटीबॅक्टेरिया आहे ना, अँटीबॅक्टेरियासाठी यूज केलं जातं. जे काही जसं की एक्झाम्पल सांगायला गेलं तर स्टेट स्टेफी लोकोक्युई नावाचं जे काही आहे ते त्याच्यानं संक्रमित वगैरे झाला तर हे इंजेक्शन किंवा औषध त्या ठिकाणी वापरलं जातं. परत डिस्फेजिया या शब्दाचा अर्थ नेमका काय आहे? तर डिस्फेजिया या शब्दाचा जो काही अर्थ आहे, जेव्हा तुम्हाला अन्न गिळण्यास त्रास जेव्हा होत असेल ना, तेव्हा त्या व्यक्तीला डिस्फेजिया आहे असं म्हटलं जातं. परत बोलण्यास जर तुम्हाला त्रास होत असेल तर त्याला मेडिकल लँग्वेजमध्ये म्हणतात डिसॉर्थिया. ओके, हे सगळे कॉन्सेप्ट लक्षात ठेवा, हे सगळे आलेले प्रश्न आहेत, म्हणजे I am P. परत हे रिगर्जिटेशन म्हणजेच काय, ॲज it is जे आत्ता आपण पेरिनॉर्म नावाचं इंजेक्शन घेतलं आहे ना, म्हणजे जसं की जेवण जे आहे ते तुम्ही काहीही न वाटता जेवण उलटं येते बघा कधी कधी, उलट येणे, हे अशा पद्धतीने याच्यासाठी हे वापरलं जातं. परत मळमळ जी काही होते ना तर त्याच्या पद्धतीची संकल्पनेला हे अशा पद्धतीचा शब्द आहे. परत हेलिकोबॅक्टेरियम पायलोरी डॅश हा आजार होण्यास कारणीभूत आहे, किंवा हा जो जो काही बॅक्टेरिया आहे तर हा जो आहे तो पेप्टिक अल्सर, लक्षात ठेवा पेप्टिक अल्सर याच्यासोबत अजून जर सांगायला गेलं तर जो काही पोटाचा कर्करोग असतो ना, पोटाचा कर्करोग कर्करोग याच्यासाठी सुद्धा किंवा याच्यामुळे हा सुद्धा आजार होतो. त्यासोबत तुमच्या जठरावर सूजसुद्धा येते. आलं लक्षात? हां, जठरावर सूजसुद्धा त्या ठिकाणी या बॅक्टेरियामुळं येते. आलं लक्षात? हे अशा पद्धतीचे प्रश्न करा. बाकी जे काही आवश्यक असतील ते तर मी तुम्हाला प्रोव्हाइड करून देतो. या नंबरवरती संपर्क करा आणि त्यांची फी आहे बट परवडेल अशी आहे. ओके, परत पर्निशियस ॲनिमिया डॅशच्या कमतरतेमुळे होतो, तर पर्निशियस ॲनिमिया जो आहे तो जीवनसत्व ब बाराच्या कमतरतेमुळे होतो. लोहाच्या कमतरतेमुळे सिंपल पद्धतीनं ॲनिमिया हा रोग होतो. परत कॅल्शियम हाडे ठिसूळ होतात, हे जर नसेल तर परत हे सुद्धा ॲज it is तेच आहे. परत थायरॉईडच्या ग्रंथीच्या वाढीला काय म्हणतात, तर त्याला गायटर या नावानं संबोधलं जातं. गायटरलाच गलगंड या नावानं सुद्धा संबोधले जाते. आलं लक्षात? खूप जणांना डाऊट पडतं की हे वेगवेगळे आहेत, वेगवेगळे नाही आहेत, दोन्ही एकच आहे. परत हे थायरॉईड नावाचे जे काही थायरॉक्साईन नावाचं संप्रेरक सोडते, जी तुम्हाला पचन करण्यासाठी उपयोगी त्या ठिकाणी पडतं. ओके, परत हे जे आहे ते दोन्हीही सर्च आउट करा काय असेल ते. परत राहिला प्रश्न नववा, नाकातून रक्त येणे याला काय म्हणतात, तर हे जे आहे इस्पॅक्टिस, हे आपण सोडवलं होतं माझ्या मते. हे काय कानातून रक्त येणे ना, हां याच्याबद्दल सांगितलं हे दोन्हीही. बाकी शेवटचा प्रश्न कमेंटसाठी सोडतोय, सगळ्यांनी कमेंट करून द्या. आणि शेवटच्या दिवसामध्ये जे काही आवश्यक असलेले एम सी क्यूज आहेत ते या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून मिळवून घ्या, बरं की. बाकी भेटेन तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच भागासोबत. धन्यवाद.